Akola जिल्ह्याच्या वाडेगाव येथील शिक्षक कॉलनीमध्ये 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून महिला भगिनींकडून हळदी कुंकवाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने महिला भगिनींकरता विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात महिलांना भेडसावणारे विविध आजार तसेच आजार संदर्भात प्राथमिक उपचार, घ्यावयाची काळजी तसेच तज्ज्ञ डॉक्टर मंडळीकडून योग्य सल्ला याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच आजच्या धावपळीच्या जीवनात घरामध्ये वापर होत असलेल्या आधुनिक वस्तूच्या वापरामुळे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम याबद्दल देखील मार्गदर्शन करण्यात आले. त्याचप्रमाणे पारंपरिक जाते आणि पाटा तसेच हाताने कपडे धुणे किंवा तत्सम पारंपरिक वस्तू वापरल्यामुळे आरोग्यासाठी कसे लाभदायक ठरते या संदर्भात सविस्तरपणे आयोजक महिलांकडून माहिती देण्यात आली. या संदर्भामध्ये प्रात्यक्षिके देखील सादर करण्यात आली. यावेळी वैशाली ताले, भावना टिकार, रजनी वक्टे, अर्चना ताले, प्रीती ताले, वंदना सोळंके, स्वाती देशमुख, मीरा बदरखे, कल्पना बोरकर, शांता सोळंके, शारदा केकन, कल्पना दामले, कोमल साबळे यासह परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महिलांनी ही थीम ठेवलेली आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की ज्या आधीच्या ज्या महिला आहेत त्यांना घरात घरकाम म्हणजे त्यांचं आयुष्य असं दळणे, वाटणे या गोष्टींवरच त्यांचं आयुष्य दिवस सगळा निघून जायचा. त्यांना एनटीटी जातं पाटा आणि वरवंटा यामध्येच, आणि म्हणी म्हटल्या जाते की जाता आणि पाटा हा महिलांच्या सोबत सतत असतो. तर या जाता आणि पाटाच्या याच्यातून त्यांना बाहेर निघण्यासाठी हळदी-कुंकू हा कार्यक्रम ठेवलेला असायचा. त्यानंतर वटपौर्णिमा, महिलांना बाहेर जायला मिळायचं नाही, मग याच्यातून महिलांची देवाणघेवाण होऊन थोडी विचारांची देवाणघेवाण व्हायची आणि जे संबंध आहेत एकमेकांचे ते पण थोडे आणखी चांगल्या पद्धतीने घट्ट व्हायला मदत व्हायची. तर हे ठेवण्याचं कारण आणखी एक हे पण आहे की जे आपण आता मिक्सरमध्ये वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये जे मसाले वगैरे काढतो तर ते खाल्ल्यामुळे बऱ्याचशा बिमाऱ्या तयार झालेल्या आहेत. काय होतं जे जे हां याचा उपयोग फार कमी झालेला आहे आणि कालांतराने नष्ट होईल का हे वस्तू हे दिसायला आपल्याला तेही माहीत पडणार नाही असं.
आणि याचा उपयोग फार कमी झालेला आहे.
तर ह्या ज्या वस्तू आहे पाटा, वरवंटा आणि जातं, तर इथे दळलेलं दळण आपल्याला याच्या भाकरी चपात्या खायला मिळायच्या. परंतु आता चक्कीमध्ये आपण आटा दळून आणतो, तो आणल्यामुळे त्याच्यामध्ये जे विटामिन्स वगैरे असतात तर ते बंद झाल्यामुळे नष्ट होतात आणि तो आटा खाण्यास शरीरामध्ये घातक असतो. आणि त्यानंतर सूप वगैरे ह्या सगळ्या ज्या वस्तू आहे, वॉशिंग मशीनचा पारंपरिक वस्तूंचा आम्ही इथे सगळा हे केलेला आहे वापर.
ज्या पारंपरिक
आणि इथे वॉशिंग मशीन जे आहे महिला जास्तीत जास्त उपयोग वॉशिंग मशीनचा करतात आता, परंतु तो न करता खरोखर तुम्ही दगडाचा उपयोग करून जे आपण धुणी वगैरे धुतो तर त्यामुळे काय होते की आपल्या शरीरासोबत म्हणजे हातांसोबत शरीराच्या आणखी काही अवयवांचा सुद्धा व्यायाम होऊन आपले जे शरीरांना वाता वगैरेचे त्रास किंवा मणक्यांचे जे आजार होतात ते फार कमी प्रमाणात.
त्याऐवजी वात वगैरे असे आजार सर्व रित्या एकत्र येऊन जर आपण केला तर सगळ्यांचा सामूहिक जसं एकत्रीकरण येऊन विचारांची
विचारांची देवाणघेवाण केली
एक आपुलकीची भावना
देवाणघेवाण होते आणि आपुलकीची भावना निर्माण होते.
आणि
निर्माण होते म्हणून आम्ही या पद्धतीने हा कार्यक्रम ठेवला आहे.
आणि त्याचसोबत
त्याचबरोबर आमच्यासोबत एक टाकवाले ताई आलेल्या आहेत, त्या आम्हाला आरोग्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहेत आमच्या महिलांना जनजागृतीसाठी.
टाकवाले ताई माहिती म्हणजे महिलांना
आणि पण निवडलेले आहेत. आम्ही या माध्यमातून एकत्र आलेल्या स्त्रियांना तुम्ही गोल्डन कार्ड म्हणतात ते आयुष्यमान भारत कार्ड काढून घेण्याचा पण सल्ला देणार आहे.
आमच्या हळदी कुंकाचा हाच एक हे आहे, उद्देश आहे की वेगवेगळे कार्यक्रम राबवून आम्ही स्त्रियांमध्ये आणि समाजामध्ये जनजागृती आणण्याचा प्रयत्न करत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.